नमस्कार मित्रमंडळींनो, आपल्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अष्टविनायक गणपतींची प्राचीन आणि अद्भुत आख्यायिका. महाराष्ट्रातल्या 8 पवित्र गणेश मंदिरांचा हा प्रवास केवळ धार्मिक नाही, तर तो आपल्या श्रद्धेचा, भक्तीचा आणि इतिहासाचा एक सुंदर प्रवाह आहे. चला तर मग या अनोख्या अष्टविनायक यात्रेची सुरुवात करूया आणि जाणून घेऊया प्रत्येक गणपतीमागची गूढ आणि प्रेरणादायक कथा. मयुरेश्वर, मोरगाव, तालुका बारामती. मोरगाव येथे गावामध्ये मध्यभागी मयुरेश्वराचे मंदिर आहे. जमिनीपासून साधारणतः 50 फूट उंचीवर दगडी चौथऱ्यावर हे मंदिर वसले आहे. मंदिर बांधणी बहामनी राजवटीत झाल्याचे काही इतिहासकारांचे मत आहे. आदिलशाही काळात सरदार गोरे यांनी बांधणी केली आहे. मंदिराच्या चार कोपऱ्यांवर चार मशिदींप्रमाणे मिनार होते. मंदिर शिखर साधारणतः 60 फूट उंच आहे. मुख्य मंदिर गर्भगृह, दर्शन मंडप, सभामंडप अशा तीन भागांमध्ये विभागले आहे. मूर्तीची स्थापना ब्रह्मा, विष्णू, महेश, सूर्य व शक्ती या पाच देवतांनी केल्याचे मानले जाते. त्यामुळे या गणपतीस स्वयंभू गणपती मानतात. मयुरेश्वर मूर्तीशेजारी हलवता येण्यासारख्या सिद्धी बुद्धी मूर्ती आहेत, तर डोक्यावर नागाचा फणा व नाभीमध्ये हिरा आहे. पुरातन काळात सिंध नावाच्या राक्षसाने पृथ्वी, स्वर्ग व पाताळ येथे उन्माद माजविला होता. त्यामुळे सर्व देवतांनी गणपतीची आराधना केली. भगवान गणेश व सिंध राक्षसाच्या झालेल्या युद्धात गणेशाने मोरावर आरूढ होऊन सिंधाचा वध केल्यामुळे या गणपतीस मयुरेश्वर या नावाने संबोधले जाऊ लागले. चिंतामणी, थेऊर, तालुका हवेली. थेऊरचे गणेश मंदिर श्री चिंतामणी महाराज देव यांनी बांधले. हे मंदिर उत्तराभिमुख असून भव्य व सुंदर आहे. त्यानंतर सुमारे 100 वर्षांनी श्रीमंत थोरले माधवराव पेशवे यांनी देवालयाचा सभामंडप बांधला व देवालयाचा विस्तार केला. हरिपंत फडके व अन्य गणेश भक्तांनी देवालयात फेरफार करून त्याची भव्यता व शोभा वाढवली. मंदिराच्या उत्तरेकडील महाद्वारापासून नदीपर्यंत पेशव्यांनी दगडी सडक बांधली आहे. श्री चिंतामणीची मूर्ती भव्य, पूर्वाभिमुख व डाव्या सोंडेची आहे. मस्तक व सोंड याखेरीज अन्य अवयव स्पष्ट दिसत नाहीत. मूर्ती मांडी घालून बसलेल्या अवस्थेत आहे. या मंदिराबद्दल अशी आख्यायिका आहे की एकदा ब्रह्मदेवाच्या चित्तात चंचलता निर्माण झाली. त्यामुळे त्यांच्याकडून सर्जनकार्य व्यवस्थित पार पडेना.
चित्ताच्या स्थिरतेसाठी त्यांनी विघ्नहर्ता गणेशाचे चिंतन व नृपानुष्ठान केले. त्या तपामुळे त्यांच्या चित्ताची चंचलता नष्ट झाली. त्यांचे चित्त शांत व स्थिर झाले. ज्या ठिकाणी ब्रह्मदेवास ही सिद्धी प्राप्त झाली त्या ठिकाणाला त्यांनी चित्तस्थैर्याची सिद्धी देणारे स्थावर क्षेत्र असे नाव दिले. स्थावरवरून थेऊर हे नाव पडले. ब्रह्मदेवाने चित्तवृत्तीत प्रकाश पाडणाऱ्या चिंतामणी गणेशाची तेथे स्थापना केली. येथे तपश्चर्या केली असता चित्ताला स्थिरता व शांती प्राप्त होते. श्री गिरिजात्मज गणपती, लेण्याद्री, तालुका जुन्नर. अष्टविनायकांपैकी एकमेव श्री गिरिजात्मज गणपती लेण्याद्री डोंगराच्या सानिध्यात वास्तव्यास आहे. पायथ्यापासून मंदिरापर्यंत जाण्यासाठी सुमारे 300 पायऱ्यांच्या चढणीचा नागमोडी वळणाचा मार्ग आहे. मंदिराच्या पूर्व व पश्चिम बाजूस 28 लेणी आहेत. मंदिराची लेणी एका मोठ्या आकाराच्या शिळेत कोरली आहेत. लेण्याद्री गणपती मंदिर 7 क्रमांकाच्या लेणीत असून तेथे पाषाणात कोरलेली गणपतीची मूर्ती आहे. समोरील सभामंडप 51 फूट रुंद व 57 फूट लांब आहे. त्याला कोठेही खांबाचा आधार नाही. सभामंडपाच्या तीनही बाजूस ओवऱ्या कोरल्या आहेत. उत्तरेकडील ओवरीत श्री गिरिजात्मजाची मूर्ती कोरलेली आहे. गिरिजात्मज नावाने पूजनीय असलेल्या लेण्याद्री गणेशाच्या जन्माच्या विविध आख्यायिका सांगितल्या जातात. गिरिजा म्हणजे पार्वती व आत्मज म्हणजे मुलगा. पार्वतीने आपल्याला पुत्रप्राप्तीसाठी लेण्याद्रीच्या डोंगरात तपश्चर्या केली. मन एकाग्र व्हावे म्हणून मातीची बालमूर्ती बनवली. याच मूर्तीची अनन्य भावाने सेवा केली. पार्वतीच्या भक्तीला यश येऊन श्री गजानन भाद्रपद शुद्ध चतुर्थीला प्रकट झाले. तो हा गिरिजात्मज असे सांगितले जाते. महागणपती रांजणगाव, तालुका शिरूर. महागणपती मंदिर सुमारे 400 वर्षापूर्वीचे असून दगडी गाभाऱ्याचे काम पेशवाईमध्ये झाले. सवाई माधवराव पेशव्यांनी हे काम केले. मंदिराच्या उजव्या बाजूला दगडी ओवऱ्या असून पेशव्यांचे सरदार मल्हारराव होळकर व महादजी शिंदे यांनी त्या बांधल्या. मंदिरासमोरील लाकडी मंडपाचे काम इंदूरच्या सरदार किबे यांनी केले. या मंदिराबद्दल अशी आख्यायिका आहे की प्राचीन काळी गृत्समद नावाच्या थोर ज्ञानी व्यक्तीच्या शिंकेतून जन्मलेल्या मुलाला त्यांनी आपले पुत्र मानले. त्यांनी पुढे त्रिलोक पादाक्रांत करण्यासाठी गणेशाची 5000 वर्ष खडतर तपश्चर्या केली.
त्यातून प्रसन्न झालेल्या गणेशाने त्यांना प्रचंड सामर्थ्याचा वर दिला. त्याचप्रमाणे लोखंड, रुपे व सुवर्णाची नगरी बहाल केल्याने त्यांना त्रिपुरासूर म्हणून ओळखले जाऊ लागले. त्रिपुरासुराने मृत्युलोक तर पादाक्रांत केलाच, पण इंद्राचा पराभव करून स्वर्गावरही ताबा मिळवून त्रिपुरासुराने सर्वत्र हाहाकार माजविला. त्रिपुरासुराच्या वधाविषयी देवलोकात चर्चा चालू असतानाच नारद मुनींनी यासाठी श्री गणेशाची आराधना करण्याविषयी सुचविले. महादेवांनी मणिपुरात ही आराधना करून श्री गणेशाला प्रसन्न केले. तेथे गणेशाने एका बाणात त्रिपुरासुराचा वध करण्याचे वरदान महादेवांना दिले. मणिपुरात महादेवांनी गणेशाची आराधना केली तेच आजचे रांजणगाव. तेथे महादेवाने गणेशाची पार्थिव मूर्ती स्थापन करून घोर तपश्चर्या केली. तेव्हा प्रसन्न झालेल्या गणेशाने 10 तोंड व शस्त्रांसह 20 हाताचे विराट दर्शन दिले. म्हणून या गणपतीस महागणपती म्हणून संबोधले जाते. पुढे भीमाशंकर येथे महादेवाने त्रिपुरासुराचा वध केला. तर मित्रमैत्रिणींनो, ही होती अष्टविनायक गणपतींच्या 4 तीर्थस्थळांबद्दल माहिती. तर उर्वरित माहिती आपण पुढील व्हिडिओत ऐकूया. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.